नमस्कार, मी अंकिता चौधरी, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. कुख्यात गुंड निलेश घायवळला महाविकास आघाडी सरकारच्या काळात बनावट कागदपत्रांच्या आधारे पासपोर्ट मिळाला असून त्याच्या पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्टमध्ये एकही गुन्हा दाखल नसल्याचं दाखवण्यात आलंय. या व्हेरिफिकेशन रिपोर्ट कुणाच्या दबावाखाली तयार करण्यात आला असा सवाल भाजप आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी उपस्थित केलाय. ते पुण्यातील भाजप कार्यालयात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते.
गुन्हेगार NILESH GHAYWAL यांच्या संदर्भातील बातम्या या मीडियाच्या माध्यमातून येत आहेत. NILESH GHAYWAL हा परदेशात पळून गेला असल्याचे उघडीस आता झालेले आहे आणि यासाठी भारतीय जनता पक्ष, महायुती सरकार यांना दोष दिला जात आहे. यासाठी या पार्श्वभूमीवर काही गोष्टींचा खुलासा करणे हे आवश्यक असल्याने आम्ही आज ही आजची पत्रकार परिषद ही आयोजित केली आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की कोणताही व्यक्ती हा जेव्हा परदेशात जातो तेव्हा सगळ्यात महत्त्वाचा जो डॉक्युमेंट असतो तो त्याला जाण्यासाठीचा असतो, तो पासपोर्ट असतो. NILESH GHAYWAL सारख्या गुन्हेगाराला पासपोर्ट कसा उपलब्ध झाला हा माझ्या मनात सर्वात प्रथम हा प्रश्न आला. याची सखोल माहिती जेव्हा घेतली तेव्हा काही धक्कादायक गोष्टी या समोर आल्या आहेत आणि त्या मी आपल्या समोर या प्रेस कॉन्फरन्सच्या संदर्भात द्वारे मांडत आहे. NILESH GHAYWAL यांनी डिसेंबर 2019, आपण थोडा जो काळ आहे तो समजून घेतला पाहिजे. डिसेंबर 2019 रोजी फोर्ज डॉक्युमेंटच्या आधारे पासपोर्टसाठी अर्ज केला. त्याला पासपोर्ट हा जो इश्यू केला गेला तो मॅन्डेटेड प्रोसिजरच्या प्रमाणे subject to police verification report, म्हणजे आपल्याला पासपोर्ट हा subject to police verification report मिळतो. हा जो पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्ट आहे जेव्हा रिजनल पासपोर्ट ऑफिसने मागून घेतला तेव्हा अहिल्यानगर, आपण परत एकदा अहिल्यानगर पोलीसने हा 15 जानेवारी 2020, मी तारीख परत रिपीट करतो, 15 जानेवारी 2020 ला सबमिट केला. त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की NILESH GHAYWAL हा कोथरूड पुणेचा रहिवासी आहे, परंतु तो मूळ जो रेसिडेंट आहे तो सोनेगाव जामखेड अहिल्यानगरचा रहिवासी आहे. परत एकदा सांगतो मी, सोनेगाव जामखेड अहिल्यानगर इकडचा तो रहिवासी आहे. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये 15/1/2020 रोजी आपल्याला सर्वांना माहिती आहे की त्यावेळेला MAHARASHTRA मध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं. आता हे सुद्धा आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की NILESH GHAYWAL यांच्यावरती मोकोको, मर्डर, attempt to murder, fire arms असे 15पेक्षा जास्त सिरियस ऑफेन्सेस हे नोंद केले गेले आहेत. आणि त्यामुळे जेव्हा पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्ट देतं तेव्हा त्याच्यामध्ये काय नमूद झालंय, तर हा जो पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्ट आहे तो आपल्याला सगळ्यांना पाठवण्यात येईलच. फाईल नंबर PN 1064475852819 हा जो सबमिट झाला 15/1/2020ला, त्याच्यामध्ये असं क्लिअरली म्हटलंय की is the applicant, म्हणजे Nilesh Bansilal Ghaywal, is the applicant facing any criminal charges in any court? त्याचं टिकमार्क केलंय नो, म्हणजे ते इथं सगळं मार्क केलंय, कुठलाही क्रिमिनल चार्ज नाही. दुसरा, are there any pending warrant for appearance or has any warrant of arrest of applicant been issued by any court? त्याच्यावरती लिहिलंय no. Has any court made any prohibiting the departure of applicant from India? त्याच्यावरती लिहिलंय नो. म्हणजे हे कशात लिहिलंय? पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्ट जो दाखल केला 15/1/2020 मध्ये. आता मुळामध्ये एक तर NILESH GHAYWAL यांनी जो पत्ता नोंदवलाय तो बनावट आहे, तो फेक आहे, तो नॉन एक्झिस्टंट आहे, हे त्या पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्टमध्ये नमूदच केलेलं नाही. म्हणजे काय नमूद केलंय, ज्यांच्यावर गुन्हे आहेत, 15 सिरियस गुन्हे आहेत, त्यांचा गुन्हा कुठला आहे? झिरो, कुठलाच गुन्हा नाही. आणि जो खरा पत्ता आहे तो फेक पत्ता, तिथं फेक पत्ता हे सुद्धा तिथे नमूद केलं गेलं नाही. त्याच्यानंतर त्या अहवालामध्ये शेवटचा एक कॉलम असतो ज्याच्यामध्ये based on the above police verification report is, त्यात लिहिलंय त्यांनी नॉन क्लिअर बरं का, पण नॉन क्लिअर लिहिलंय त्यांनी तिकडे, आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा गुन्हा हा दाखवलेला नाही, खोटा पत्ता हा नमूद केला आहे. ह्याचा अर्थ हे सिद्ध होतं की कुठेतरी हा जो काही रिपोर्ट आहे हा कुठल्या तर दबावाखाली केला गेला. आता आपल्याला साधारणतः माहिती की जानेवारी 2020 मध्ये NILESH GHAYWAL यांचा रहिवासी पत्ता सोनेगाव जामखेड, मी परत सांगतो जामखेड, इथले तत्कालीन आमदार कोण होते, त्यावेळेला तत्कालीन राज्याचे गृहमंत्री हे कोण होते आणि राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री हे कोण होते. त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारे हा जो मूळ डॉक्युमेंट आहे पासपोर्ट, त्याच्यासाठी लागणारा हा मॅलिफाईड जो व्हेरिफिकेशन रिपोर्ट हा 15/1/2020 रोजी अहिल्यानगर पोलीस यांनी जो दाखल केला आहे, याची सखोल चौकशी ही आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी करावी ही आमची पहिली म्हणजे मागणी आहे.
ह्याच्यामध्ये जे कोण वरिष्ठ अधिकारी असतील किंवा स्थानिक पोलीस अधिकारी असतील, ज्यांनी हा रिपोर्ट दाखल केला, हा कोणाच्या दबावाने, त्यांच्यावरती कोणाकोणाचा दबाव त्यावेळेला आला ह्याची चौकशी करावी आणि जे जे ह्याच्यामध्ये दोषी सापडतील त्यांना जास्तीत जास्त सक्त त्यांच्यावरती सक्त पद्धतीची कारवाई व्हावी अशी मागणी आहे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.